नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी खुशखबर म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ, महागाई भत्ता 55%वरून 58% अखेर shasan nirnay निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ करण्याबाबत अखेर सरकारमार्फत अधिकृत shasan nirnay निर्गमित करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयामार्फत दिनांक 6/10/25 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या कार्यालयीन ज्ञापनानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक 1/7/25 पासून सुधारणा करण्यात येत आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार देय असणाऱ्या महागाई भत्त्याचे दर दिनांक 1/7/25 पासून मूळ वेतनाच्या 55%वरून 58% करण्याचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आलेला आहे. यामध्ये सुधारित वेतन संरचनेतील कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगामध्ये मूळ वेतनावर आधारित महागाई भत्ता अदा करण्यात येईल. सदर महागाई भत्ता हा वेगळा असून महागाई भत्त्याचा दर FRच्या कक्षेत वेतन म्हणून गणण्यात येणार नसल्याची बाब नमूद करण्यात आली आहे. सदरचे आदेश हे संरक्षण सेवा अंदाजातून मिळालेल्या नागरिक कर्मचाऱ्यांना देखील लागू असणार आहे. तर सशस्त्र दलातील कर्मचारी व रेल्वे कर्मचारीकरता संबंधित मंत्रालयामार्फत स्वतंत्र आदेश निर्गमित होईल अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 55%वरून 58% करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला कार्यक्रम करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.